बाबारो, तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, जो भी कुछ है देवा भाऊ ही है.
भाजप प्रदेशाध्यक्षांच्या वक्तव्याने खळबळ. विटा नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आज प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची सभा आयोजित केली होती. पंचफुला मंगल कार्यालय येथे या सभेत संबोधित करताना प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले, सब कुछ देवाभाऊ है, एक नंबर हा एक नंबरच असतो, दोन नंबरला काही अर्थ नसतो. या वक्तव्याने खळबळ उडाली आहे. पहा रवींद्र चव्हाण काय म्हणत आहे.
नानी आणि सर्व सव्वीसच्या सव्वीस उमेदवार. खरं तर दोन गोष्टी मला सांगायच्या होत्या, म्हणून वैभवला थोडंसं मी बोलवलं आणि वैभवला थोडीशी सूचना दिली. काल भाषणांमध्ये काय बोललं गेलं, कसं बोललं गेलं तर मला माहीत नाही, परंतु मला तो दोन हजार चौदाचा दिवस आठवला. सूरज भाई, दोन हजार चौदाला आम्ही फार आनंदात होतो. दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. आम्ही सर्व एवढे खुश होतो आणि सभागृहामध्ये आम्ही सगळेजण जेव्हा गेलो, सदाभाऊ तेव्हा तुम्ही होता सभागृहामध्ये, त्यावेळेला मला तो दिवस आठवतो की याच भागांमधील असणारे एक उमदं नेतृत्व की ते आज आपल्यामध्ये नाहीत. आबा आर आर आबा हे आज नाहीत. आणि ते एकदा कधीतरी असे सभागृहात उभे राहिले आणि त्यांनी बोलायला चालू केलं. बोलायला चालू केल्यानंतर चांगल्या चांगल्यांची ते बोलती बंद करायची आणि त्यांनी ते कदाचित त्यांचं कदाचित शेवटचं भाषण असेल. त्यानंतरच्या काळात ते आजारी पडले, परंतु तो दिवस जो आहे ना, तो दिवस आजच्या या सभेसाठी फार महत्वाचा आहे. त्यांनी असं म्हटलं की मी काँग्रेस राष्ट्रवादी या आघाडीमध्ये बरेच वर्ष बरेच मोठमोठी पदं ही मी भूषवली, परंतु ही पदं भूषवली आणि मी फार प्रयत्न केला की नंबर एक होण्याचा, परंतु मी काही नंबर एक होऊ शकलो नाही, मी नंबर दोनच राहिलो, असं त्यांनी ते म्हटलं. तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन ला काही किंमत नसते, असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी म्हणतो.
आणि ह्याचा ह्याचे साक्षीदार बरेच जण आहेत. व्हिडिओ तर एवढा व्हायरल होतो ना, तो आजही व्हिडिओ एवढा व्हायरल होतो, म्हणजे आबांचं शेवटचं भाषण म्हणून व्हायरल होतो. परंतु मला आठवलं की मला येता येता वैभव मला वारंवार तेच सांगतो की बाबा रे असं झालंय, असं झालंय, तसं झालंय. मी त्याला म्हटलं आता बाजूला घेऊन, बाबा सदाभाऊ पण तेच म्हणतायत, तर आबांवरती तर विश्वास ठेवा. विटाकरांनो, ठेवाल का नाही? हो नक्की, हो तर हो म्हणा, बरोबर आहे की नाही? आणि सगळेच ठेवतील. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, जो भी कुछ है देवा भाऊ ही है.